आपण कोथिंबीरीच्या आणि कोबीच्या वड्या करणार आहोत. कोथिंबीर आणि कोबी एकदम छान बारीक चिरून घ्यायचा आहे. ह्या यंत्रामध्ये पहा मी बारीक करून घेतलेला आहे. हा पहा किती छान बारीक झालेला आहे. या पद्धतीने छान असा बारीक करून घ्यायचा आहे. अजून थोडासा राहिलेला आहे माझा, हा पण मी या पद्धतीने बारीक करून घेणार आहे. हे पहा एकदम छान बारीक झालेला आहे. आता राहिलेला हा पण आपण बारीक करून घेऊया. हे पहा अशा पद्धतीने कोबी बारीक झालेला आहे एकदम. आता आपण कोथिंबीर याचप्रमाणे बारीक करून घेऊया. हे पहा हँड मिक्सरने आपली कोथिंबीर पण अशी छान अशी बारीक झालेली आहे. हे पहा एकदम छान अशी बारीक झाली. आता ह्या वडीसाठी लागणारं साहित्य मी सांगते तुम्हाला. हे पहा मी यात पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या एवढ्या तिखट नाही आहेत त्यामुळे मी जास्त घेतलेल्या आहेत. जिरं, एकदम छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि हा आमचा गावरान लसूण आहे, त्याच्यामुळे मी याच्या साली काय अशा काढलेल्या नाही आहेत, एकदम पातळ साल असते त्यामुळं मिक्सरमध्ये छान वाटल्या जातात. आता हे सगळं आपण वाटण वाटून घेऊया. हे पहा आपलं हिरवी मिरची लसूण आलं वाटून झालेलं आहे. छान पद्धतीने एकदम बारीक झालाय. बघा लसूणाच्या पाकळ्या पण दिसते नाहीये गावरान लसूण असल्यामुळं. आता यात मी काय टाकायचं ते सांगते तुम्हाला. जो आपण कोबी कोथिंबीर छान बारीक चिरून घेतलेली आहे यात आपण बेसन पीठ टाकायचं. साधारण मी दोन अशा छोट्या प्लेटा असतात माझ्या त्या टाकते. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. एक अर्धा चमचा टाकलाय मी वरती थोडंसं. त्यानंतर न हिंग, थोडासा ओवा हातावर चोळून टाकायचा, थोडीशी हळद, हे मिरचीचं आपल्याला वाटण, हे पहा घरचे पांढरे तीळ आहेत ते पण टाकूया. आता पाणी मिक्स करून सगळं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. एवढं असं मिक्स करायचं की नाही का आपण वड्यांना जसं करतो तसंच, एकदम पातळ नाही किंवा लई असं हे पण नाही, घट्ट मीडियममध्ये. हे पहा आपलं पीठ एकदम छान असं झालेलं आहे म्हणून एकदम पातळ नाही आणि एकदम घट्ट पण नाहीये. आता हे पीठ आहे ना, आपण हा कुकरचा डबा आहे, याला आपण खाली तेल लावणार आहोत आणि त्याच्यावर मी एक प्लेट पण ठेवणार आहे आणि ह्या प्लेटला पण सेम तसंच करणार, तेल लावून याच्यावर आपण ते थापून घेऊया. हे पहा आपल्या डब्यात एकदम छान असं थापून झालेलं आहे. आता मी कुकरमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्यात आपण हा डबा ठेवून देऊया आणि ही प्लेट पण मी यावरतीच ठेवणार आहे. आता कुकरचं झाकण लावूया आणि पण कुकरची शिट्टी काढून घ्यायची. वाफेवर आपल्याला वाफळून घ्यायची छान. आपण आता ह्या वड्या वाफायला ठेवलेल्या आहेत. चला पाहूया मग वड्या कशा होत्यात आपल्या आता. हे पहा अशा प्रकारे आता आपलं शिजून झालेल्या आहेत वड्या. आता आहे ना अशा छान कापून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. चला आता आपण कापून घेऊया वड्या. हे पहा आपल्या कोबीच्या आणि कोथिंबीरीच्या वड्या रेडी झालेल्या आहेत. तुम्ही एकदा नक्की करून पहा, एकदम अप्रतिम होतात. हे पहा आणि एकदम कुरकुरीत होत्या ते, एकदम छान. मुलांच्या डब्या डब्यासाठी एकदम, जी मुलं कोबी वगैरे खात नाही त्यांच्यासाठी एकदम उत्तम आहे. तुम्ही पण एकदा नक्की करा कोबी आणि कोथिंबीरीच्या वड्या.